साक्री पिंपळनेर बांधकाम विभागाने रस्ते केले खड्डेमय. अधिक माहिती अशी की साक्री बांधकाम विभाग व पिंपळनेर बांधकाम विभागाने आदिवासी भागामधील रस्त्यांच्या साईडपट्ट्या खाऊन, खड्डा पाडून तसेच खड्ड्यामध्ये रस्ते केलेले दिसत आहे. वाहन चालवताना देखील अनेकांचे हातपाय तुटले, कुणाचा ऍक्सिडेंट झाला, काहींचा तर मृत्यू सुद्धा झाला. परंतु हे बांधकाम विभाग डोळे असून आंधळेपणाचे सोंग घेत आहे. यांच्या विरुद्ध मुख्यमंत्र्यांपर्यंत व बांधकाम मंत्री यांच्यापर्यंत तक्रार जाऊन देखील अद्याप कुठलीही कारवाई होत नसल्याचे दिसत आहे. कारण असे की या रस्त्यांचे काम करणारे ठेकेदार हे शाखा भिंती या नालायकांचे घर चालवतात. उपयोगी अभियंता यांचे परिवाराचे पोट भरतात, म्हणून हे बिल पास होत आहे. याच्या विरुद्ध सर्वसामान्यांनी आवाज उठवायचा कसा? कारण आदिवासी भागांमध्ये कुठलाही लोकप्रतिनिधी लवकर जात नाही, म्हणून हे रस्ते परिपूर्ण होताना दिसत नाही. तसाच प्रकार साक्री ते दहिवल या रस्त्यावर जाताना या पुलाचं काम गेल्या वेळेस झालं, आता जसच्या तसे रस्ते खड्डेमय झाले आहेत. जर पाऊस आला तर हा पूल अजून मोठ्या प्रमाणात या पुलाचे नुकसान होईल. परंतु दोघेही उपयोगी अभियंता व शाखा अभियंता डोळे असून आंधळेपणाचं सोंग घेत आहेत. यावर धुळे जिल्हा कार्यकारी अभियंता यांनी लक्ष द्यावं व दोघांना निलंबित करावं, अशी मागणी सर्वसामान्य वाहन चालक, मालक व शेतकरी बांधवांकडून केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.